सामाजिक संरचनेत आर्थिकदृष्ट्या तळाशी असलेल्या घटकांचा काँग्रेसनं कायम विचार केला असून काँग्रेसच्या निवडणूक जाहीरनाम्यातही हाच विचार असल्याचं काँग्रेस नेते आणि इंडियन ओव्हरसीज काँग्रेसचे अध्यक्ष सॅम पित्रोदा यांनी म्हटलं आहे. गेल्या दहा वर्षात असमानता मोठ्या प्रमाणावर वाढली असून गरिबांकडची संपत्ती बळकावून ती श्रीमंतांकडे वळवण्याचा पंतप्रधान मोदी यांचा दृष्टिकोन असल्याचा आरोप त्यांनी केला. संपत्तीच्या पुनर्वितरणाची काँग्रेस पक्षाची भूमिका योग्य असल्याचं ते म्हणाले. भारतात अमेरिकेप्रमाणे वारसा कर कायदा आणण्याचं समर्थन त्यांनी केलं. अमेरिकेत वारसा कर कायद्यानुसार एखाद्याकडे शंभर दशलक्ष अमेरिकी डॉलर्सची संपत्ती असेल तर त्यापैकी पंचेचाळीस टक्के त्या व्यक्तीच्या वारसांना हस्तांतरित होते तर पंचावन्न टक्के सरकारकडे जमा होते. भारतातही अशा प्रकारच्या कायद्याची आवश्यकता त्यांनी व्यक्त केली. मात्र ही सॅम पित्रोदा यांची वैयक्तिक भूमिका असून ती काँग्रेस पक्षाची भूमिका नाही असं ज्येष्ठ काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी स्पष्ट केलं आहे. लोकशाहीत प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा हक्क असतो, त्यानुसार पित्रोदा यांनी त्यांचं मत मांडलं आहे. पण जनहिताच्या महत्त्वाच्या मुद्द्यावरून लोकांचं लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी पित्रोदा यांच्या वक्तव्याचा आधार घेऊन संभ्रम निर्माण केला जात आहे असा आरोप जयराम रमेश यांनी केला.